महाराष्ट्राची आन बान शान म्हणजे पुरणपोळी. सण कोणताही असो, घराघरामध्ये बनवली जाणारी ही पुरणपोळी सगळे आवडीने खातात. गरम गरम पुरणपोळी आईच्या हातची आणि त्याच्यावर साजूक तूप, किती मस्त! हे सुख कशातच नाही. गरम गरम तेलामध्ये छान फुलणारी कुरडई लहान लेकरं हातामध्ये घेऊन घरभर पळत कुडूम कुडूम खातात. किती मस्त हे सण असतात ना. असाच एक सण आलेला आहे, तो म्हणजे होळी. होळी म्हणल्यावर पुरणपोळी तर झालीच पाहिजे. आज आपण खूप सोप्या पद्धतीने पुरणपोळी बनवलेली आहे. जास्त मेहनत न घेता तोंडात टाकताच विरघळणारी पुरणपोळी बनवून तयार होते. नमस्कार मंडळी, mirarecipe मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय पुरणपोळी. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना, तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच रेसिपीला लाईक करायला विसरू नका. छोटंसं चॅनल आहे आपलं, प्लीज नक्की सपोर्ट करा. चला तर मग पुरणपोळी कशी बनवायची ते बघूया. पुरणपोळी बनवण्यासाठी आपण इथे घेतलेली आहे एक वाटी डाळ. डाळीमधले जे काही धूळ कचरा असतो तो दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं. डाळ भिजून वरती पाणी आलं पाहिजे एवढं पाणी घ्यायचं आणि ती चार ते पाच तासासाठी भिजवून घ्यायची. तुम्ही रात्रभरसुद्धा भिजवून घेऊ शकता. जर तुम्हाला सकाळी लवकर डाळ शिजत घालायची असेल तर तुम्ही डाळ रात्रीच भिजू घालून ठेवू शकता. आता ही चार तासासाठी मी डाळ भिजवून घेतलेली आहे. डाळ जर भिजवून घेतली तर ती लवकर शिजते आणि पुरणसुद्धा मऊ होते. आता आपण एक वाटी डाळीसाठी चार वाटी पाणी घ्यायचं आहे. तुम्ही ज्या ज्या वाटीने किंवा ज्या कपाने डाळ मोजून घ्याल त्यानेच आपल्याला पाणी चार वाटी किंवा चार कप घ्यायचं आहे. आता डाळीचा कलर छान येण्यासाठी चिमूटभर हळद, डाळ लवकर शिजण्यासाठी चिमूटभर मीठ आणि एक एक चमचा तेल घेऊया. मस्त. आता झाकण लावूया आणि मोठ्या गॅसवर दोन शिट्ट्या काढून घेऊ. गॅस बारीक करू आणि गॅ बारीक गॅसवर एक शिट्टी काढून घेऊ. नंतर गॅस बंद करायचा आणि दहा मिनिटानंतर झाकण उघडायचं. एकदम मऊसूद डाळ शिजलेली असते. याच पद्धतीने तुम्ही डाळ शिज शिजवून घ्या आणि इथे आपली डाळ शिजत नाही. चला आता आपण कणिक भिजवून घेऊया.
कणिक भिजण्यासाठी आपण एक अरुंद ताट घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा कप पाणी घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये थोडं जेवढी कणिक भिजवायची त्या अंदाजाने थोडंसं मीठ घ्यायचं आणि कणकीचा कलर चांगला येण्यासाठी थोडीशी हळद आणि आपल्याला ना गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. ते आपल्याला एकदम सगळ्यात बारीक धावाच्या चाळणीने, सुजीच्या चाळणीनेच पीठ चाळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली कणिकसुद्धा खूप छान भिजते. जर तुम्ही मोठ्या धावाच्या चाळणीने चाळून घेतलं तर आपली कणिक अशी थोडीशी निब्बर होते, त्याच्यामुळे आपली पुरणपोळीसुद्धा निब्बर येते. सुजीच्या चाळणीने जर चाळून घेतलं तर पुरणपोळी आपली मऊ होते. हे बघा, या पद्धतीने मी पीठ छान चाळून घेतलेलं आहे. आधी आपण हे सगळं छान मिक्स करून घेऊया, म्हणजे हळद मीठ छान सगळीकडे मिक्स होईल. आता थोडं थोडं पाणी घेऊनच आपल्याला ही कणिक मळून घ्यायची. एकदम सगळं पाणी मिक्स करायचं नाही, एक थोडं थोडं पाणी घेऊन चांगली कणिक मळून घ्यायची. चांगली कणिक मळून घ्यायची. जर कणिक चांगली मळून घेतली तर कणिक पाण्यामध्ये ठेवायची सुद्धा गरज लागत नाही. हे बघा, थोडं थोडं पाणी घेऊन मी ही कणिक छान मळून घेत आहे. हे बघा, मस्तच कणिक चांगली मळून घेतली तर पुरणपोळी खूप छान मऊ बनते आणि लाटायला सुद्धा फार सोपी जाते. मैद्याचा वापर न करता आपण खूप सोप्या पद्धतीने आज पुरणपोळी बनवणार आहोत. हे बघा, या पद्धतीने मी छान हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये दोन दोन चमचे ना तेल घेऊया. अजून आता आपण हे छान मळून घेऊया मस्तच. याच पद्धतीने तुम्ही कणिक मळून घ्या, खूप छान पुरणपोळी बनवून तयार होते मस्त. हे बघा, मस्त इथे छान मी कणिक मळून घेतलेली आहे. अजून एक चमचा तेल घेते, दही अजून छान मळून घेते मस्तच. इथे आपली ना एकदम मऊसूत छान कणिक मळून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि कणिक मळताना थोडी सैलसरच मळलेली आहे, जास्त घट्ट नाही. जास्त घट्ट जर कणिक भिजवली तर आपल्या पुरणपोळी अशी निबर निबर येते आणि मऊ जर कणिक भिजली तर पुरणपोळी खूप मऊ, तोंडात टाकताच विरघळणारी बनून तयार होते. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि आपण ही कणिक दहा ते पंधरा मिनटं भिजवून घेऊया. कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण बघूया डाळ शिजली का. हे बघा, मस्त इथे आपली मऊ डाळ शिजलेली आहे. दोन शिट्ट्या आपण मोठ्या गॅसवर काढल्या, बारीक गॅस केला आणि एक शिट्टी काढून घेतली. नंतर गॅस बंद केला आणि दहा मिनिटांनंतर हे झाकण उघडलेलं आहे आणि एकदम मस्त डाळ शिजलेली आहे मस्तच. आता आपण ह्या डाळीमधलं पूर्ण पाणी निथळून घेऊया. बघा, एक पातेलं घेऊ, पातेल्याच्या वरती पुरण चाळणी, पूर्ण चाळणीमध्ये आपण डाळ घेऊया.
आता पूर्ण पाणी याच्यामधलं निथळून घेऊ, म्हणजे आपलं पुरण जास्त सैलसर बनणार नाही. आणि हे जे सूप आहे ना डाळीचं, याच्यापासून आपण कटाची आमटी बनवणार आहोत. मस्त पूर्ण याच्यामधलं सूप निथळलेलं आहे. आता आपण एक कढई घेऊ. कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घेऊ. आता आपण याच्यामध्ये शिजून घेतलेली डाळ घेऊया. मस्त छान मिक्स करू. तुपामुळे डाळीला खूप छान चव येते. हे बघा मस्त. आता एक वाटी आपण डाळ घेतलेली आहे ना, एकच वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. त्याच वाटीने मोजून पुरणपोळी जास्त गोडही नाही आणि फिक्कीसुद्धा नाही, एकदम परफेक्ट बनवून तयार होते. एक वाटी डाळीसाठी एकच वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही इथे साखरसुद्धा घेऊ शकता. साखरेचं प्रमाण ना थोडंसं कमी घ्यायचं. जर ना तुम्ही पाचशे ग्रॅम डाळ घेतली तर त्याच्यासाठी चारशे ग्रॅम साखर घ्यायची. हे बघा, आता आपण ही छान मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ना गूळ छान वितळून घ्यायचा आहे. गॅस बारीकच ठेवायचा. बारीक गॅसवरच आपल्याला डाळ छान परतून घ्यायची आहे. आता ना आपलं काम सोपं होण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे पावभाजी मॅशर. पावभाजी मॅशरने आपण हे छान मॅश करून घेऊया. हे बघा मस्तच. नंतर आपल्याला पुरण वाट पुरण जेव्हा वाटून घेतो ना तेव्हा सोपं जाण्यासाठी आपण इथेच हे छान पावभाजीच्या मॅशरने मॅश करून घेतलेलं आहे. मस्तच बघू शकता किती सहज आपलं पुरण छान मॅश झालेलं आहे. हे बघा छान मिक्स करूया. बारीक गॅसवर दोन मिनटं परतून घेऊ. दोन मिनटानंतर याच्यामध्ये इलायची पावडर आणि बडीशेप पावडर मिक्स करू. आता आपण याच्यामध्ये थोडंसं जायफळ खिसून घेऊया. अगदी थोडंसं घ्यायचं आहे, जास्त नाही. इलायची, बडीशेप आणि जायफळ घेतल्यामुळे एवढी पुरणपोळीची चव खूप भन्नाट लागते. या पद्धतीने तुम्ही एकदा तरी पुरणपोळी नक्की बनवून बघा. आता आपण हे छान मिक्स करूया. हे बघा मस्त इथं आपलं पुरण परतून तयार झालेलं आहे. याच्यापेक्षा जास्तही आपल्याला परतायचं नाही. आता आपण गॅस बंद करूया. मस्तच. चला आता आपण हे पुरण गरम आहे तोपर्यंतच वाटून घेऊ. आता या पद्धतीने इथं आपण एक छोटीशी कटोरी घेतलेली आहे. कटोरीच्या वरती पुरण चाळणी, परतून घेतलेलं पुरण मस्त. आता आपल्याला हे पुरण वाटून घ्यायचं आहे.
तर मी इथे चमचा घेतलेला आहे, तुम्ही ग्लासने सुद्धा हे छान वाटून घेऊ शकता. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खूप सहज आपलं पुरण वाटलं जातं, जास्त मेहनत न घेता. हे बघा, या पद्धतीने चमच्याने आपल्याला छान पुरण वाटून घ्यायचं आहे. मस्तच. तुम्ही मिक्सरला सुद्धा हे फिरवून घेऊ शकता, पण असं वाटून घेतल्याने पुरणपोळीला चव खूप छान येते. या पद्धतीने मी सगळं पुरण वाटून घेतलेलं आहे. मस्तच. बघू शकता एकदम पेढ्यासारखं पुरण आपलं बनवून तयार झालेलं आहे. मस्तच छान याचे एक गोल तयार करू आणि हे गोडसुद्धा एकदम परफेक्ट झालेलं आहे, जास्त गोडही नाही आणि फिक्कंसुद्धा नाही. हे बघा, एक तुम्हाला छोटासा पेढासुद्धा बनवून दाखवते. हे बघा मस्तच याप्रमाणे आपलं पुरण छान बनवून तयार झालेलं आहे. आपली कणिकसुद्धा इथे मस्त भिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान आपली इथे कणिक भिजलेली आहे. चला आता आपण पुरणपोळी बनवायला घेऊया. खूप छान इथे आपली कणिक भिजून तयार झालेली आहे. तर आपण हे थोडंसं तेल घेऊन अजूनही थोडीशी कणिक मळूया. हे बघा मस्त. आता आपल्याला इथे मैदा न वापरता किंवा गव्हाची पिठी न वापरता इथे आपल्याला घ्यायची आहे तांदळाची पिठी. याने तांदळाच्या पिठीने आपली पुरणपोळी एकदम सरसर लाटली जाते. पुरणपोळी लाटताना ता मैदा किंवा गव्हाचं पीठ न वापरता तांदळाची पिठी वापरून बघा, पुरणपोळी लाटण्यासाठी फार सोपी जाईल. आता बघू शकता थोडीशी आपण कणिक घेऊ. याप्रमाणे कणकीचा एक पेढा तयार करू आणि पुरणाचा एक पेढा तयार करू. दोन्ही पेढे आपण समान तयार करू. आता आपण या पद्धतीने छान उंडा तयार करू व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. हे बघा मस्त या पद्धतीने मी छान पुरणपोळी बनवण्यासाठी उंडा तयार केलेला आहे. आता तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला तो उंडा हातावर छान गोल गोल फिरत या पद्धतीने करून घ्यायचा आहे. असं केल्याने ना आपलं जे पुरण आहे ना पुरणपोळीमध्ये सगळीकडे छान बसतं, काठाकाठापर्यंत पुरण जातं. हे बघा या पद्धतीने, हे बघा मस्तच. चला आता आपण पुरणपोळी लाटून घेऊया.
छान सुती कापड घेतलेला आहे. तुम्ही पेपरचा कागदसुद्धा घेऊ शकता. हलक्या हातानेच आपल्याला पुरणपोळी लाटून घ्यायची आहे आणि आपलं पीठ एकदम सैलसर झाल्यामुळे जास्त पुरणपोळीला मेहनत घ्यावी लागत नाही. हलक्या हाताने थोडीशी लाटली तर पटकन पुरणपोळी पूर्ण लाटली जाते. हे बघा, मस्त इथे आपली पुरणपोळी तर लाटून तयार झालेली आहे. मस्तच पुरणपोळी काठाने छान लाटून घ्यायची. हे बघा, मस्त या पद्धतीने मी पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. चला भाजून घेऊया. हे बघा मस्त. आता पुरणपोळी भाजताना गॅस मोठा ठेवायचा. तवा छान गरम झालेला आहे. आता इथे गॅससुद्धा मोठा आहे. मोठ्या गॅसवर आपल्याला पुरणपोळी भाजून घ्यायची. बघू शकता वरच्या साईडने थोडेसे बबल्स दिसायला लागलेले आहेत. आता पुरणपोळी पुरणपोळी आता आपण खालच्या साईडने भाजून घेऊया. हे बघा, मस्त टम फुगलेली आहे आपली पुरणपोळी. आता आपण तूप किंवा तेल लावून घेऊ. मस्तच खालच्या साईडनी आता आपण थोडंसं तेल लावून घेऊया. हे बघा किती छान भाजलेली आहे पुरणपोळीला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. इथे मस्त आपली पुरणपोळी बनवून तयार झालेली आहे आणि खूप छान फुगलेली सुद्धा आहे. मस्तच एकदम मऊसूत पुरणपोळी बनवून तयार होते, तोंडात टाकताच विरघळणारी. हे बघा, या पद्धतीने मी पुरणपोळी बनवून घेतलेली आहे आणि याच पद्धतीने मी सगळ्या पुरणपोळ्या बनवून घेणार आहे. हे बघा मस्तच. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. गुबगुबीत पुरणपोळी आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये भरपूर पुरण आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा तरी पुरणपोळी नक्की बनवून बघा, खूप छान मऊसूत बनवून तयार होते. लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. होळीला अशी गुबगुबीत मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवून नक्की बघा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत.